नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, मी Kishor Mhase आणि तुम्ही बघत आहात Kishor Mhase YouTube channel. तुमचं Kishor Mhase यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज थोडक्यात आपण मोगऱ्याविषयी चर्चा करूया, कारण मला भरपूर जणांचे फोन आले होते, कारण थंडीचा महिना पण जास्त होता आणि झाडाला कली आली ती पंधरा दिवसाचा किंवा दहा दिवसाचा जो बहर असतो ते दा बहर काही जास्त प्रमाणामध्ये आपण कली घेता येत नाही. तर मित्रांनो, कीड लागल्यामुळे ती की आपली कलीही करपते, कारण आता थंडीचा महिना आहे आणि आज तेरा तारीख आहे. आज पावसाचं पण प्रमाण म्हणजे असं दोन दिवस पडला, रात्री पडला होता आणि आजसुद्धा पडला होता. तर आता थंडीचा जरा वातावरण कमी वाटतं, पण अगोदर हा थंडीचा वा वातावरण जास्त होतं, म्हणजे थंडी जास्त पडली होती. तर थंडीच्या दिवसामध्ये कीड जास्त लागते. तर भरपूर जणांचे मला फोन आले होते की औषधं कोणती, ती औषधं कशी फवारायची असते, माझ्या मोगऱ्याची कलीही राहत नाही आणि करपते. तर माझ्याकडे औषधे आहेत ते मी काय बदल करत नाही, माझ्या प्रमाणामध्ये किती घ्यायचं औषध ते मी फवारणी करतो आहे. कारण मी सांगणं म्हणजे मी सांगणं म्हणजे तुम्हाला सांगणं म्हणजे चुकीची गोष्ट वाटते, कारण मी औषधं सांगितली, तुम्ही जास्त प्रमाणामध्ये तुम्ही घेऊन ते औषधं फवारले, त्याचा काय इफेक्ट झाला तर जबाबदार मी राहणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे जे औषध मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहेत ते औषधं तुम्ही फवारू शकता, कीड ही आटोक्यात येऊ शकते. पण आपलं आपण काय करतो, फवारताना आपण थोडं चुका करतो. शेतकरी मित्रांनो, माझं तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला बेल आयकनचं बटन आहे ते टच करा, कारण मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला बघायला, म्हणजे व्हिडिओ बघायला प्रत्यक्ष म्हणजे पट तुम्ही जे व्हिडिओ टाकेन ते तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटेल. तर माझ्या मोगऱ्यामध्ये आता बहर असा आलेला आहे, थंडीचा महिना होता पण कीड लागलेली आहे, पण एवढ्या प्रमाणामध्ये नाही कीड लागलेली. आपली कली करपते, पण का करपते? कीड लागल्यामुळे करपते. पण तुम शेतकरी बांधव सांगतात कीड लागलेली नाही पण करपते. पण कीड आहे, आपण बघतो कीड आपल्याला दिसत नाही, पण कीड ही तुम्ही जर कली करपलेली किंवा असं साधारण करप म्हणजे अशी या पद्धतीने हे बघा कुजलेल्या प्रमाणामध्ये जी आपली कली असते ती तोडून घ्या. कीड म्हणजे कीड मोठी कीड नाही, एकदम तांबूस, एकदम डोळ्याने म्हणजे दिसणार नाही, एवढं लहान सुईच्या टोकाला, टोक कसं सुईचं, ते सुईच्या टोका एवढं लहान कीड असते तांबूस. तुम्ही प्रत्यक्ष बघा, तुमच्या मोगऱ्यामध्ये कली ही झालेली असेल ती तोडून बघा आणि एक एक पाकळी काढून बघा, तिथे तांबूस कलरची कीड असते. ती कीड आटोक्यात आणण्यासाठी आपल्याला आपल्या प्रमाणामध्ये औषध घ्यायचं आणि ते औषध हे <clears throat> चार चार दिवसामध्ये फवारणी करायची. ती फवारणी कशी करायची असते, आपण शेतकरी बांधवांना टाईम नसतो, मग ते दुपारच्या वेळेमध्ये सकाळी कामं असतात, संध्याकाळी कामं असतात, मग दुपारच्या वेळेमध्ये उन्हामध्ये फवारणी करतात. तर उन्हामध्ये ती कीड ही वरती येत नाही, कारण थंडावाचा गारवा असतो ना, सकाळी किंवा संध्याकाळी ती कीड बाहेर निघते, तेव्हा ती फवारणी करायची असते. आणि एक सफेद माशीचं प्रमाणसुद्धा थंडीच्या महिन्यामध्ये जास्त असतं. तर तुम्हाला एक सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही औषध फवारताना पाच पाच थंडीचा महिना आहे, पाच पाच दिवसातनं अंतर घेऊन फवारणी करायचं. आता तुम्हाला हे पण सांगतो, सफेद माशी पडलेली असते, मग तुम्ही सफेद माशीवरती दुसरं औषध आणता, ती कीड आटोक्यात येण्यासाठी किडीचं औषध दुसरं आणता, झाले दोन औषधं. त्याच्यावरती तुम्ही फुटव्याचं औषध फवारता. फुटव्याचं औषध फवारताना त्याच्यामध्ये मिक्स नाही करायचं. मग दोन तीन औषधं तुम्ही तीन प्रकारची औषधे घेऊन आणि थ्रिप्स बोलतो, जे मुरडा पडतो ना, त्याच्यावरती ते औषध फवारतो. मित्रांनो, माझा फोन आला होता म्हणून मी माझा फोन आल्यामुळे कट झाला. तर मित्रांनो, आपल्याला मुरडा म्हणजे आपण मुरडा बोलतो, थ्रिप्स बोलतो, ती कसा पडतो, जी सफेद माशी आहे ती सफेद माशीमुळे ती शोषण करते, त्याच्यामुळे तो मुरडा पडतो. तर मित्रांनो, हे आपले एवढे तीन चार औषधं आणायला आपल्याला जवळ एक फवारणी करायला आपल्याला हजार सातशे ते आठशे रुपये लागतात. मग प्रत्येक औषधाची किंमत, सफेद माशीचं अलग औषध ती त्याची किंमत जास्त आहे आणि मुरड्याचं औषध आहे त्याचा किंमत जास्त आहे, किडीचं औषध आहे त्याच्यावरती ती किंमत जास्त आहे, मग आपल्याला ते परवडत नाही. तर मा मी औषध घेतलेले एक अलिका म्हणून वापरतो, म्हणजे सफेद माशी आटोक्यात येणार, थ्रिप्स, बोंडअळी, खोडकीड, फुलकीड आणि एक दुसरं औषध मी मागवलं होतं, किलेक्स म्हणून औषध होतं, ते मी वापर करतो आहे. तर मित्रांनो, मा मी वापरतो औषध ते तुम्ही वापरू नका. तुमच्या मार्केटमध्ये औषध विचारताना दुकानदाराला विचारायचं का हे हे माझ्यावरती झाडावरती रोग पडला आहे, त्याच्यावरती हे तीन औषधं तीन औषधं भेटतील का, ते सांगतील प्रत्येक औषध तुम्हाला देईल, पण एकच औषध द्या, पण हे तीन रोग आहेत हे आटोक्यात आलं पाहिजे असं औषध मला द्या. सांगताना शेतकरी त्यांनी असं सांगलं पाहिजे. दुकानदाराला औषध देताना तो काय अलग अलग प्रकारचं तुम्हाला औषध देईल आणि जे औषध घेतलं ते तुम्ही डायरीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला पु पुढच्या वेळी ते उपयोगात येईल, म्हणजे तुम्हाला दुसऱ्याला विचारायला लागणार नाही. तर मित्रांनो, जी तांबूस क कलरची कीड फुलामध्ये असते, कलीमध्ये असते, तुम्हाला दाखवतोय. तर बॅक करून दाखवतो कॅमेरा. हा आता मित्रांनो तुम्ही बघा माझ्या पाठीमागे किती कल्या आलेल्या आहेत बघा. थंडीचा महिना आहे चालू. ही सफेद माशी बघा, सफेद माशी पाठीमागे असते. हे जर झाडच हिलवलं नाही आणि फवारणी केली, झाड हिलून फवारणी करा ना तुम्ही, एक थेंब पडला तरी पण सफेद माशी आटोक्यात येते. जर प-, पानाच्या खाली जर लागत नसेल औषध, फवारणी पडत नसेल तर ती आटोक्यात येणार नाही. <clears throat> तुम्ही बघा ना, कली एवढी प्रमाणामध्ये आलेली आहे का, भरपूर प्रमाणामध्ये कली आलेली आहे. हे बघा, आता माझा मार्ग याचा कोणता महिना चालू होणार, ती सीझन सापडेल. आता पंधरा सोळा तारखेला माझा मोगरा निघेल. <coughs> आता ही कीड आहे करपलेली, ही गेली, ही वाया गेलेली आहे समजा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसते का नाही दिसत, ह्याच्यामध्ये कीड असणार. आता ही हळूहळू मग ती करपेल, या पद्धतीची होईल. मग आपण सांगतो करपा. मग करपा म्हणजे ती काय ॲटोमॅटिक करपते का कली? नाही करपत, कीड पडलेली असते म्हणून ती करपले. आता स्टॉप करतोय थोडं आणि डायरेक्ट तुम्हाला ती अळी दाखवतो, कीड दाखवतोय. आहे तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाही. तुम्ही क व्यवस्थित अशी कुजलेली कली आहे ना, ती हातावरती घेऊन ती पाकळी साईडला करायची आणि तांबूस कलरची तुम्हाला निदर्शनात येईल. मी खरं सांगतोय की खोटं सांगतोय? ही बघा, ही जे समोर दिसते ती अली आहे बघा, कीड. ही मी मी फुलामधली काढलेली ही ही समोर दिसते ती माझ्या बोटाच्या नखाच्या समोर दिसते ती आहे बघा. ही फुल कुजली जाते, याच्याने करपा होतो, तांबूस कलरची या पद्धतीची असते. कारण मी आता फुलामधनं काढलं आणि तिथे ठेवून दिलं.
तर मित्रांनो, जी आपला करपा सांगतो, भरपूर जणांचे मला फोन आले होते, पण करपा तो धरला जाईल, पण ती कीड असल्यामुळे, बारीक सूक्ष्म असल्यामुळे ती कीड ही खराब होते आणि सुकली जाते, त्याला बोलतो आपण करपा. पण ही क करपा आपल्याला आटोक्यात येण्यासाठी आपल्याला किडीवरतीच औषध, फुलकीड औषध किंवा किडीचं औषध फवारणी करावे लागेल. तर मित्रांनो, आणि एक दुसरं माझ्या पाठीमागे आहे हे झाड. <clears throat> तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसते ते पूर्ण हिरवंगार झाड आहेत आणि हे झाड का लाल पडलेले आहेत आता याच्यामध्ये, ती आता कटिंगवरती आलेली आहे. जी छाटणी मारलेली आहे, छाटणी मारली तिला हिरवळपणा येईल आणि आपला फुटवा हा व्यवस्थित येईल. तर मी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला असेल ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब करून घ्या. लाल लाल कलरचं साईडला बटन आहे ते टच करा, लाईक तर जरूर करा आणि शेअर करा. आणि तुम्ही सांगत असाल वारंवार हा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा का सांगतो, पण का मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकतोय तुम्हाला माझ्यामुळे तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याला माहिती होईल, कारण प्रत्येक शेतकऱ्याला माहिती नसतं म्हणून मला फोन करतात किंवा इतर जणांना त्यांच्याकडे चौकशी करू करतात. काही शेतकरी एका शेतकऱ्याला दुसरा शेतकरी कधीच माहिती सांगत नाही, हे मला भरपूर निदर्शनामध्ये आलेले. आणि एक जण मला, एक माझा मित्र आहे, गेल्या वर्षी त्याला मी मोगरा झाडं दिली होती. त्या शेतकऱ्याला एकाने औषधं सांगितले मोगऱ्याविषयी, तर त्यांनी औषधं सांगितली, पण तो शेतकरी का बोलतो का हे औषधं कुणाला सांगू नका असं त्यांनी सांगितलं. पण माझ्याकडनं म्हणजे एक विनंती करतोय तुम्हाला की एका शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्यालाच माहिती सांगू शकतो आणि औषधं कधी लपवू नका, कारण जर ती औषधं तुम्ही लपवली तर ते औषधच बंद झालं तर तुम्हाला ते औषध भेटणार आहे का? नाही भे भेटणार ना. मग तुम्हाला कुणाला कुणाकडनं तरी माहिती घ्यावीच लागणार आहे. तर माझं एक कळकळीची विनंती आहे की जे शेतकऱ्यांकडे माहिती असेल, औषधं असतील ते तुम्ही जरूर सांगा, पण औषधं सांगताना त्यांना कसं प्रमाण घ्यायचं ते व्यवस्थित माहिती देऊनच सांगा. तर आपण इथे व्हिडिओ समाप्त करूया.